दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी औसा हनुमान मंदिर शेजारी भारतीय जनता पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार अभिमन्यू पवार यांच्या हस्ते करण्यात आले. हे कार्यालय भाजप पक्षाच्या औसा शहरातील संघटन बांधणीसाठी वेग देण्याचे ठरणार आहे. शहर मंडळ अध्यक्ष शिवरुद्र मुरगे. पहा सविस्तर माहिती इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा.
मध्ये औसा तालुक्याचे कार्यसम्राट आमदार अभिमन्यूजी पवार साहेब यांचे मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तसेच आपल्या येणाऱ्या होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीसाठीचे आपले नगराध्यक्ष पदाचे आपले उमेदवार आदरणीय डॉक्टर ज्योतिताई यांचंही मी या ठिकाणी शहर कार्यालयात मनपूर्वक स्वागत करतो. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय राष्ट्रीय सर, आदरणीय ॲडव्होकेट कुलकर्णी काका, सुनील अप्पाजी उटगे, जयराजप्पा कारंजे, आदरणीय ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक परिहारजी, सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले उमेदवार, सर्व शक्ती केंद्र प्रमुख व सर्व कार्यकर्ते बंधू, आपल्या सर्वांसाठी आपल्या हक्काचं कार्यालय आज औसा शहरामध्ये आज आमदार साहेबांच्या हस्ते, शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आणि आपण सर्वजण या ठिकाणी बसून आपले येणाऱ्या जे काही आपले असतील योजना असतील त्याबद्दल आपल्याला विचार मंथन करून आपल्याला पुढे जायचं आहे. आणि सर्वांचंच मी परत एकदा स्वागत करतो. आणि यानंतर आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय ज्योतिताई यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
डॉक्टर ज्योती महादेव बनसोडे, भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्षासाठी उमेदवार म्हणून पक्षाने निवड केली आहे. त्याबद्दल मी माननीय आमदार साहेब अभिमन्यूजी पवार साहेब यांचा मी मनापासून आभार व्यक्त करते. मी जरी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून आहे तरी मी सगळ्या औसेकरांना आवाहन करते की तुम्ही सगळेही नगराध्यक्षच आहात आणि आपल्याला औसा शहर हे स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित बनवायचं आहे. आणि हे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण हे करूया आणि अशी मी विनंती करते की सगळ्यांनी माझा पाठिंबा करावा आणि आम्हाला मतदान द्यावे.
2 तारखेला आमचे शिवरुद्रप्पा मुरगे सर, नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर ज्योती महादेव बनसोडे, बाजार समितीचे सभापती आमचे मित्र सर, पौर्गे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक रवींद्र कुलकर्णी, जयराज अप्पा, तर सगळेच उमेदवार गंगाधरराव आहे आमचे, आहेत, श्यामबापू आहे, सगळे उमेदवार आणि माझं आहे मागं त्यांच्या दांडेताई, सगळे कार्यकर्ते बंधूंनो आणि भगिनी, आज शहर कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. म्हणजे प्रत्येक पक्षाचं आपलं आपलं कार्यालय असावं. आपलं भारतीय जनता पार्टी तर जिल्ह्याला कार्यालय आहेच, पण प्रत्येक शहर मंडळामध्ये, प्रत्येक मंडळामध्ये कार्यालय असावं अशा सूचना सगळ्याकडून आपल्याला आलेल्या आहेत. शेवटी पक्षाचं कामकाज हे कुठून तरी करण्यापेक्षा अधिकृत पक्ष कार्यालयातून चालावं अशी अपेक्षा असते. त्यामुळं आमदारचं कार्यालय हे आमदारचं कार्यालय आहे, पण पक्षाचं कार्यालय पक्षाचं कार्यालय असावं. त्यामुळं पक्षाचं कार्यालय केलं त्याबद्दल मी शहराध्यक्षाचं, त्यांना सहकार्य करणाऱ्या सुनील मुर्गेंचं, त्यांना सहकार्य करणाऱ्या कुंभारांचं या निमित्तानं आभार मानतो. आणि या कार्यालयातून पक्षाच्या हिताच्या सगळ्या गोष्टी होतील, जनहिताच्या गोष्टी होतील. इथे येणारा प्रत्येक नागरिक समस्या घेऊन येणार आहे, त्या समस्याचं निराकरण या ठिकाणी होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या औसा शहरामध्ये 2 तारखेला मतदान होणार आहे, त्यासाठी सगळेच राजकीय पक्ष आपल्या आपल्या परीने प्रयत्न करतायत. भारतीय जनता पार्टीनं पूर्ण 23 उमेदवार दिलेले आहेत. शिवसेनेसोबत युती आहे आपल्या या ठिकाणी. 7 नंबरमध्ये एक शिवसेनेचा उमेदवार आहे, 10 नंबरमध्ये 2 शिवसेनेचे उमेदवार आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी धनुष्यबाण हे चिन्ह असणार आहे. वरच्या आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराचं चिन्ह हे कमळ असणार आहे आणि बाकी सगळ्याच जवळपास 20 नगरसेवकासाठी आपण कमळावर मतदान करणार आहोत. असं एकूण भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना म्हणून धनुष्यबाण आणि कमळ या निशाणीवर आपण त्या दिवशी मी नागरिकांना आवाहन करतो, औसेकरांना, की धनुष्यबाण आणि कमळ, पहिलं वर कमळ आहे, 10 नंबर वार्डामध्ये कमळ आणि धनुष्यबाण असणार आहे. 7 नंबरमध्ये 2 कमळाच्या पेट्या आणि 1 धनुष्यबाणाची पेटी असणार आहे. त्यामुळे जिथं धनुष्यबाण दिसेल, जिथं कमळ दिसेल त्या ठिकाणी आपण बटन दाबावं असं आव्हान विनंती या निमित्तानं करतो. जसं की आता नगराध्यक्षांनी होणाऱ्या सांगितलंय की आम्ही स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित औसा निर्माण करणार आहे. तर त्यासाठी आपल्याच औशातील एक मुलगी आपण औशासाठी या नगराध्यक्षपदाला निवडलेली आहे. अतिशय उच्च विद्याभूषित आहेत, त्यांचं शिक्षण पूर्ण कॉन्व्हेंटमध्ये झालेलं आहे, स्वतः डॉक्टर आहेत, त्यांचा पती पण डॉक्टर आहेत, ते शासकीय सेवेत आहेत, पण या आपल्या सेवेत राहू इच्छितात. त्यामुळं औसेकरांनी ज्योती बनसोडे यांना आपली सेवा करायची संधी द्यावी ही विनंती या माध्यमातून आपण करतो. 2 तारखेला पूर्ण मतदान हे कमळावर आणि बाणावर होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि 3 तारखेला मोठ्या प्रमाणावर आपण गुलाल उधळूया अशी अपेक्षा व्यक्त करतो.